ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपच्या राज कबाडे, राकेश शिंदे, मीनाक्षी चौगुले आणि बिस्मिल्ला शेख यांच्या प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या निवडणूक प्रचाराचा आज उत्साहात शुभारंभ झाला. भाजपकडून राज कबाडे, राकेश शिंदे, मीनाक्षी चौगुले आणि बिस्मिल्ला शेख यांना उमेदवारी देण्यात आली असून सामान्य कुटुंबातील नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याने मतदारांमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. प्रचाराची सुरुवात गणेश मंदिर तसेच फोंड्याची लक्ष्मी मंदिर येथे दर्शन घेऊन करण्यात आली.
यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांशी थेट संवाद साधत उमेदवारांनी प्रभागाच्या विकासासाठी ठोस आराखडा मांडला. प्रभागातील रखडलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी आणि सर्वांगीण प्रगती साधण्यासाठी भाजपला मतदान करण्याचं आवाहन सुरेश बापू आवटी यांनी केलं. जनतेच्या पाठिंब्यामुळे प्रभागात भाजपच्या विजयाचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून 4 नवीन उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले आहेत. ज्या उमेदवारांना राजकीय वारसा काय नाही, जनतेचा वारसा आहे, जनतेच्या वारसातूनच त्यांना दिलेला आहे. त्यामध्ये आपले राजू कबाडगे आहेत, उठून सगळ्यांना नमस्कार करा. राकेश शिंदे आहेत, चौगुले बहिणी आहेत आणि चाचे आहेत, शेख चाचे आहेत. असे आपण सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेले आहे. गेले 5-7 वर्ष आपल्या प्रभागामध्ये जो विकास झाला तो विकास माननीय आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या निधीतून, राज्य शासनाच्या निधीतून हा सर्व विकास झालेला आहे. नगरसेवक कोण होतं हा महत्त्वाचा मुद्दा नाही, विकासाला पैसे कोणी दिलं, आपल्या भागाचा विकास कोणी केला हा मुद्दा महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ आता तुमचा ड्रेनेजचा प्रश्न होता, जवळजवळ 1.5 कोटी रुपये सुरेश भाऊने दिले. नंतर आता या रस्त्याला जवळजवळ 1.5 कोटी रुपये पकडलेले आहेत. वड्याची संरक्षण भीत आहे म्हणजे, आणि आपल्या कॉलनीतले सगळे रस्ते असतील, सगळे प्रमुख मागण्या असतील, हे सुरेश भाऊंच्या माध्यमातून आपण या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. मग आमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं की विकासाला पैसे आपण देतोय, मग आपल्या हक्काचे नगरसेवक 4 पाहिजेत आणि ते बी जनतेतले पाहिजेत, सर्वसामान्य कुटुंबातले पाहिजेत. म्हणून आपल्या वार्डातील सर्व ज्येष्ठ लोकांच्या विचारानं, सगळ्यांच्या विचारानं आपण हे 4 उमेदवार दिलेले आहेत. उद्याच्या 15 जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबून प्रचंड मतानं चारही उमेदवारांना आपण निवडून दिला की आपल्या भागाचा विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही. जो विकास आता राहिलेला आहे आपला वर आपलं भारतीय जनता पार्टी सरकार आहे केंद्रात, राज्यात आपलं भारतीय जनता पार्टी सरकार आहे. उद्या सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेवर 100% तुमच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टी सरकार येणार आणि त्यावेळेला आपल्या भागाचा विकास करण्यासाठी जर आपल्या भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार 4 नगरसेवक असले की हक्काने ते निधी खेचून आणतील आणि राहिलेला विकास 100% ते पूर्ण करतील. तर तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की उद्याच्या 15 जानेवारीला सकाळी लवकर उठून पहिला भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्ह याच्यासमोर बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना विजय करावा एवढी विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.